Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा प्रशासनानं अवैध रेती उत्खनन, अवैध रेती साठा प्रकरणी महसूल, पोलीस आणि परिवहन या तिन्ही विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांची सामूहिक जबाबदारी असताना देखील केवळ आणि केवळ तलाठी यांना जबाबदार धरून त्यांच्या गैरसोयीच्या ठिकाणी बदल्यांचा तसेच नियतकालीन बदल्यांसाठी पात्र तलाठी यांचं समुपदेशन न घेता अन्यायकारक आणि बेकायदेशीर बदल्यांचा प्रस्ताव मान्यतेसाठी माननीय विभागीय आयुक्त अमरावती यांना पाठवला आहे. तसेच बऱ्याच कालावधीपासून प्रलंबित मागण्यांविषयी जिल्हा प्रशासनाच्या उदासीन धोरणामुळे तलाठी आणि मंडळ अधिकारी संवर्गामध्ये असंतोष निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाच्या आडमुठे धोरण विरोधात प्रस्तावित अन्यायकारक बदल्या रद्द करणं आणि इतर प्रलंबित मागण्यांसंदर्भात विदर्भ पटवारी संघ नागपूर, जिल्हा बुलढाणा यांनी विजेंद्र कुमार थोंडगे, जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वात दिनांक 16 जुलै 2024 रोजी जिल्हा प्रशासनाला आंदोलनाची नोटीस दिली. प्रस्तावित अन्यायकारक बदल्या रद्द करणं, प्रशासकीय बदलीस पात्र तलाठी यांचे समुपदेशन घेऊन बदल्या करणं, विनंती आणि आपसी बदल्या करणं, जिल्हास्तरावरील तलाठी आस्थापना रद्द करणं, जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, नवीन लॅपटॉप आणि प्रिंटर विनाविलंब देण्यात येणं, प्रलंबित तलाठी कार्यालय भाडे, नायब तहसीलदार पदासाठी तलाठी मे अ यांना खात्यांतर्गत विभागीय परीक्षा लागू करावी. याशिवाय इतर प्रलंबित आर्थिक आणि सेवाविषयक मागण्या पूर्ण न झाल्याने आंदोलनाचा इशारा देण्यात आला. या आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून तहसील कार्यालय सिंदखेड राजासमोर विदर्भ पटवारी मंडळाधिकारी संघ तालुका शाखा सिंदखेड राजा यांच्या वतीनं एक दिवशी धरणं आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनास विविध पक्षाच्या आजी माजी पदाधिकारी यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवलाय. कोतवाल संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय आटोळे यांनी या आंदोलनास पाठिंबा दर्शवलाय. सदर आंदोलनाच्या वेळी प्रेमानंद वानखेडे केंद्रीय सहसचिव, शिवानंद वाकतकर जिल्हा सचिव, प्रशांत पोते माजी जिल्हा उपाध्यक्ष, रावसाहेब काकडे माजी जिल्हा सहसचिव, गजानन टेकाळे उपविभागीय अध्यक्ष, आनंद राजपूत तालुका अध्यक्ष, नितीन जुमळे तालुका सचिव, विलास कटारे उपाध्यक्ष याशिवाय आजी माजी पदाधिकारी आणि सिंदखेड राजा तालुक्यातील सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी सभासद हजर होते. City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल, मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.